खान्देश वारकरी सेवा मंडळातर्फे शहरात वारकऱ्यांना विविध पुरस्काराने सन्मानित. खान्देश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह व विविध पुरस्कार प्रदान करण्यात आलेत. गेल्या एकवीस वर्षापासून शहरात अखंड हरिनाम सप्ताह आणि पुरस्कार वितरण सोहळा खान्देश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने करीत असतात. सहा ते तेरा तारखेपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मधील पवननगर प्रीतिसुधाजी शाळेजवळ कॉटन मार्केटच्या पाठीमागील श्री प्रसन्न हनुमान व रामेश्वर महादेव मंदिर येथे महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांनी सप्ताहात उपस्थित होते. यात वारकरी संप्रदायासाठी आपलं उभं आयुष्य असणाऱ्या जनमानसाला संपर्काचा मार्ग दाखवणाऱ्या संतांना खान्देश वारकरी रत्न, खान्देश वारकरी भूषण व खान्देश ज्येष्ठ वारकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. खानदेशातील ज्येष्ठ संत परमपूज्य विठ्ठलबुवा चौधरी, परमपूज्य मोठे बाबा कृष्णाजी माऊली जायखेडकर, परमपूज्य नथुशी बाबा राजपूत, परमपूज्य संत दगाजी बापू या सर्व संतांच्या नावाने वारकरी जीवन गौरव पुरस्कार वारकऱ्यांना प्रदान करण्यात आलाय. या कार्यक्रमाला नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यातून अनेक मान्यवर व ज्येष्ठ वारकरी, कीर्तनकार, संत मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी बेलदारवाडी येथील खान्देशरत्न हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली यांच्या हस्ते जळगाव जिल्ह्यातील जामोद येथील सखारामपूर इलोर हरिभक्त परायण तुकाराम महाराज यांना खान्देश वारकरी रत्न पुरस्कार व शिंदखेडा तालुक्यातील भडणेकर येथील हरिभक्त परायण नारायण महाराज राजपूत यांना खान्देश वारकरी भूषण पुरस्काराने सन्मानित केले. नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातील वारकऱ्यांना ज्येष्ठ वारकरी पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. प्रमुख पाहुणे म्हणून हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडीकर, नागाई संस्थानचे महंत प्रणवगिरी महाराज, हरिभक्त परायण संजय धोंडगे देवळा, महंत सतीश महाराज भोंगे, हरिभक्त परायण सुदर्शन महाराज गोंदूर पाठशाळा आदींसह मान्यवर होते. या कार्यक्रमाचे आयोजन खान्देश वारकरी सेवा मंडळाचे अध्यक्ष सुधाकर भोकरे, सचिव सुनील वाघ, कार्याध्यक्ष डॉक्टर भास्कर पाटील, उपाध्यक्ष हिरामण गवळी यांच्यासह मंडळाचे सदस्य व मोठ्या संख्येने वारकरी संप्रदाय उपस्थित होते.
कृष्णाजी माऊली जायखेडकर आणि नथुसी बाबा राजपूत, श्री दगाबाबाजी आणि या सर्व संतांच्या नावाने वारकरी जीवनगौरव पुरस्कार आज या ठिकाणी प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाला नाशिक जिल्ह्यातून, नंदुरबार जिल्ह्यातनं, जळगाव जिल्ह्यातनं, धुळे जिल्ह्यातनं अनेक मान्यवर, अनेक ज्येष्ठ वारकरी, कीर्तनकार, संत आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने नागाई संस्थानचे महंत श्री प्रणवगिरीजी महाराज, बेलदारवाडीचे संत हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडीकर, हरिभक्त परायण श्रीराम मंदिराचे मठाधिपती महंत सतीश महाराज भोंगे, महंत अनंतराजजी आनंददासजी कजवाडेकर महाराज, श्री माधवनाथजी महाराज, श्री तुकाराम बाबा जेऊरकर असे अनेक संत आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. आणि खान्देश वारकरी सेवा मंडळाच्या माध्यमातून जे अनेक उपक्रम वर्षभर आम्ही राबवित असतो, त्या उपक्रमातील हा अत्यंत महत्त्वाचा मानाचा पुरस्काराचा हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आजच्या कार्यक्रमाला खान्देश वारकरी सेवा मंडळाचे जिल्हाध्यक्ष सुधाकर बापू कोकरे त्यांच्यासह वारकरी मंडळाचे सर्व विश्वस्त, तालुका अध्यक्ष, संघटक, सर्व पदाधिकारी, सदस्य आणि या चारही जिल्ह्यातनं मोठ्या संख्येने आज वारकरी बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. या माध्यमातनं पुरस्कार्थी सर्वच वारकरी ज्येष्ठ संतांना, ज्येष्ठ वारकरी बंधू भगिनींना आम्ही या माध्यमातून हार्दिक शुभेच्छा देत आहोत.